पचनासाठी अत्यंत हलका असलेला असा हा sasa masa आज आपण याची frying recipe बघणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये असलेले गुणधर्म देखील आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूयात या मस्त अशा रेसिपीची. सर्वप्रथम मासे मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर यामध्ये दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला व चवीनुसार मीठ यामध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये मी एक ते दोन चमचे तांदळाचं पीठ व दोन चमचे तेल घातलेलं आहे व हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं चोळून घेत आहे. मसाला व्यवस्थित असा चोळून घ्यायचा आहे व चोळून झाल्यानंतर पंधरा ते वीस मिनिटे मॅरिनेट मॅरिनेट करण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर आप हे मासे रव्याने व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहेत. हा मासा ओमेगा थ्री फॅटी ॲसिडचा स्रोत आहे. त्याचबरोबर डोळ्यांच्या आरोग्यासाठी, हृदयाच्या, हाडांच्या व दातांच्या आरोग्यासाठी देखील हा उपयुक्त असा मासा आहे. व्हिटॅमिन डीची मात्रा या माशामध्ये भरपूर असते. रक्तातला कॅल्शियम आणि फॉस्फरसची मात्रा योग्य ठेवण्यासाठी याचा बहुतांश उपयोग होतो. यामध्ये प्रोटीनचे प्रमाण जास्त व कॅलरीज कमी आहेत. ज्यांना वजन कमी करायचं आहे, कॅलरीज कमी करायच्या आहेत ते हे मस्तपैकी खाऊ शकतात. त्याचबरोबर ज्यांना दमाचा त्रास आहे त्यांना देखील हे मासे. तव्यामध्ये मी दोन चमचे तेल व दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत व यामध्ये मी आता मासे टाकून घेत आहे. आता व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. एका बाजूने हे दोन ते तीन मिनटं व्यवस्थित तळून झाल्यानंतर त्यांना मग आपल्याला परतून घ्यायचे आहे. रवा लावल्यामुळे तव्याला मासे चिपकत नाहीत व व्यवस्थित परतले जातात. दर दोन मिनिटांनी आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. असे तीन ते चार वेळा व्यवस्थित मंद आचेवर यांना तळून घ्यायचं आहे. साधारणतः दहा मिनिटांमध्ये हे व्यवस्थित तळून होतात. बाजारात हे मासे दोनशे ते साडेतीनशे रुपये किलो मिळतात. त्याचबरोबर हप्त्यातून दोन वेळा जर आपण हे मासे खाल्ले तर आपल्या शरीराला याचा चांगला फायदा होतो. मेंदू आणि हृदयासाठी हा अत्यंत उपयोगी असा मासा आहे. चला तर मग मासे व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye.